त्याला तुम्ही तात्काळ साबणीने किंवा तुमच्याकडे जे पण अल्कोहोल असेल त्यांनी स्वच्छ करून घ्यायची आणि 10 ते 15 मिनिटं वाहत्या पाण्यामध्ये आपण नळाखाली जे हात धुतो त्या नळाखाली ती कंटिन्यू तुम्ही 15 ते 20 मिनिट स्वच्छ करायची. यामुळे त्याच्यातले जे जंतू आहेत, जे कुत्रा चावलेले जंतू आहेत ते तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करू शकत नाही आणि तुम्ही तात्काळ रुग्णालयामध्ये, घाटी रुग्णालयामध्ये जाऊन त्याचा उपचार तुम्ही घ्यावा. याच्यामध्ये काही लहान असं करतात की कुत्रा चावला तर आम्हाला काही होत नाही व आम्ही त्याच्यावरती हळद लावतो व आम्ही त्याला बांधून ठेवतो की त्याच्यामध्ये रक्तस्राव होणार नाही. ही चुकीची पद्धत आहे.
सर्व ने वो करा था.
कारण की कुत्रा जर का चावला तर तात्काळ तुम्ही ते जखमेला स्वच्छ पाण्याने किंवा अल्कोहोलनी किंवा साबणीने स्वच्छ 15 मिनिट धुणे गरजेचे आहे. आणि तुम्ही डॉक्टरांकडे गेल्यावरती तुम्हाला त्याच्यावरती तात्काळ उपचार केल्यावरती, कारण की या जखमेला तुम्ही जेवढं तुम्ही तिला बांधसाल किंवा हळद वगैरे घरचे जे उपाय आहेत ते जर का तुम्ही केले त्याचे दुष्परिणाम अँटी रेबीज होण्याची संभावना तुमच्या शरीरामध्ये असते. तरी लहान मुलांनी कुत्रा चावला किंवा दात लागला, नख लागलं तर ह्या गोष्टीला दुर्लक्ष न करता तुम्ही तात्काळ घरच्या आपल्या पालकांना याची सूचना द्यावी की मला आज शाळेमधून येताना असा म्हणजे प्रत्येक परिसरात होत नाही, पण काही असे आक्रमक श्वान असतात की ते चिडचिड्या स्वभावामुळे, त्यांना जखम असल्यामुळे व कुठलीही वेदनामुळे ते आक्रमक होतात आणि तुमच्यावरती अटॅक करतात. आणि आपल्या परिसरात जर का असे कुठेही आक्रमक श्वान असेल, तुम्हाला नंबर दिले जातील, तुम्ही त्या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तात्काळ डॉग व्हॅन तुमच्या परिसरात बोलून त्या श्वानांना तुम्ही पकडू शकता. धन्यवाद.